मानवानं प्रगती केली, विकास केला, त्यामध्ये आणखी वाढ होत जाईल. मात्र पुढील काळ विनाशाचा आहे. येणाऱ्या काळात आपण उत्पादित केलेल्या अनेक वस्तू कचऱ्यात जाणार आहेत. त्यामुळे कचऱ्याचं व्यवस्थापन करणं हे माणसासाठी मोठं आव्हान ठरणार आहे. आत्तापासूनच कचरा व्यवस्थापनासाठी पावलं उचलणं गरजेचं आहे. कचऱ्यातून टाकाऊ वस्तू शोधून त्या टिकाऊ बनवणं महत्त्वाचं ठरेल. यातून पुनर्चक्रीकरण होऊन पर्यावरणाचं रक्षण करणं शक्य होईल. तसंच त्या माध्यमातून अर्थप्राप्ती देखील होईल, असं मत पर्यावरण अभ्यासक डॉक्टर जय सामंत यांनी व्यक्त केलं. अवनी संस्थेच्या वतीनं जागतिक पर्यावरण दिनानिमित्त शाहू स्मारक इथं झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते.
Kolhapur आतील अवनी संस्था आणि किर्लोस्कर इंजिन ऑइल यासह विविध संस्थांच्या वतीनं जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून आज उत्सव पुनर्चक्रीकरणाचा, पर्यावरण संरक्षणाचा या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. शाहू स्मारक भवन इथं पाच जून या अक्षराप्रमाणे मांडणी केलेल्या पणत्या प्रज्वलित करून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. जैनुद्दीन पन्हाळकर आणि वनिता कांबळे यांनी प्रबोधनपर गीत सादर केलं. Kolhapur आत पुनर्चक्रीकरणात कचरावेचक महिलांचं मोठं योगदान आहे. Kolhapur आतील कचऱ्यातून टाकाऊ वस्तू या महिलांनी गोळा केल्या नसत्या तर कचऱ्याचे डोंगर निर्माण झाले असते. त्यामुळे निसर्गाचा समतोल राखण्यात कचरावेचक महिलांचं योगदान कौतुकास्पद असल्याचं अवनी संस्थेच्या अध्यक्षा अनुराधा भोसले यांनी स्पष्ट केलं. कचरा ही राष्ट्रीय संपत्ती आहे. कचऱ्याकडं आणि कचरावेचक महिलांकडे पाहण्याचा दृष्टिकोन चुकीचा आहे. या महिलांचं आणि अवनी संस्थेचं कार्य पर्यावरणासाठी पूरक असल्याचं डॉक्टर मधुकर बाचुळकर यांनी सांगितलं. कचरा वेचकांच्या कष्टामुळं टाकाऊतून टिकाऊ वस्तू बनतायत. प्रत्येक व्यक्तीनं कमीत कमी कचरा व्हावा यासाठी काम करावं. निसर्ग पुनर्चक्रीकरण करतो, मात्र माणूस निसर्गाच्या कार्यात ढवळाढवळ करतोय. ती थांबवून कचरा व्यवस्थापन आणि त्यातून अर्थप्राप्तीचं गणित समजून घेणं गरजेचं असल्याचं पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर जय सामंत यांनी सांगितलं. ज्याची पुनर्निर्मिती होते त्याचं उत्पादन करा, निर्मिती करणाऱ्या संस्थांकडं टाकाऊ साहित्य पाठवा, असं आवाहन भारतीय कचरावेचक संघटनेच्या अध्यक्षा सुशीला साबळे यांनी केलं. यावेळी प्रदूषण नियंत्रण मंडळाचे डॉक्टर रोहित मातकर, निगवेचे सरपंच दीपाली चौगले, ग्रामसेवक संजय शिंदे, डॉक्टर मंजुळा पिशवीकर, शरद आजगेकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.